होकारार्थीवर.
हां.
आणि जाग्यावर मार्केटिंग म्हणजे जाग्यावर दिलेला माल थांबवला, मार्केटिंग चालू केलं.
हां. बर.
जाग्यावरनं 109 रुपयाने दिलता गेल्या वर्षी, तर मला सरासरी तुमच्या तिथं आल्यानंतर 135ची फूट पंक्चर सहित बसली.
बर. बर. 109 रुपयाने दिलेला मार्केट येऊन 135 ॲव्हरेज बसलं.
हो,
बर.
सरासरी.
हां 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 हां.
काय मग आता यंदा पण तीच चालू आहे. आता मला एक 8 दिवसात द्यायला येते, पण आता चालू करणार आहे पुण्याला.
बर बर बर.
तरी एक प्लॉट काय झालाय, जरा साईजला थोडासा कमी पडला आणि एक उचलला फुल आहे, म्हणजे 400.
हो का, आता जसं तुमचं असेल तसं विकणार आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही आता जेवढे प्रयत्न करायचे ते चांगले केलेले आहेत.
हां,
पण शेवट काय, तुम्ही प्रयत्न करून जर माल जसा आलेला आहे तसा त्याला योग्य रेट नाही मिळाला तर माणूस हातबल होतो ना.
नाही बरोबर आहे. आता आम्ही तर असं बागेच्या बाहेर बोर्डच लावलं, म्हणजे अगोदर कशी माणसं लावायची बाबा घरापाशी की कुत्र्यांपासून सावध राहा, तसं आम्ही आता मार्केटिंग आणि एजंटला प्रवेश नाही व्यापाऱ्यांना.
हां हां. एजंटला प्रवेश काय काय बोर्ड लावलाय का?
हो,
बागेला बोर्ड लावलाय, एजंटला प्रवेश नाही,
बोर्ड लावून टाकलाय की व्यापारी आणि एजंटला बागेत विचारल्याशिवाय परवानगी नाही.
म्हणजे खरीददाराला पण नाही.
हा
खरीददाराला का नाही?
नाही नाही, म्हणजे व्यापारी एजंट आणि व्यापारी
हां हां हां
तर फसवलेलं हो आम्हाला एवढं. म्हणजे आम्ही 6 महिने एवढं कष्ट करायचं, भरपूर आपदायचं घरचे, म्हणजे एवढं रक्ताचं पाणी करायचं आणि ह्यांनी एक खत यायचं आणि त्या कमिशनसाठी पण त्यांनी व्यापाराची बाजू घ्यायची.
हां हां हां.
आणि काय 2 दिवसात पैसे त्यांना, म्हणजे आमच्या बाग एवढंच पैसे कमवून जायचे ते.
<laughs> बरोबर आहे.
मग उपयोग आम्ही बाबा शिकवून एवढं करून काय करून काहीच उपयोग नाही ना.
हां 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 हां. बरोबर आहे. आता तुम्ही किती अगोदर युट्यूब चॅनल किती वर्षभर पाहिला नंतर निर्णय घेतला का?
नाही नाही, गेल्या वर्षी रेग्युलर बघ हे काय आम्ही शेतकरीच बसलोय, आता चर्चा चालू होती.
बर. हां.
तुमचं कॉन्टॅक्ट झालं गेल्या वर्षी, युट्यूबवरच कॉन्टॅक्ट घेतलं.
बर बर
असंच आम्ही कधी आमच्या म्हणजे सल्ल्यानीच चाललं होतं सगळं, तुमच्या सल्ल्यानीच चाललंय सगळं.
बर बर बर.
आता पण मला आल्यानंतर म्हणजे तुमचं बघतोयच रेग्युलर, तरी पण सल्ला घेणं गरजेचंच होतं म्हणलं आता.
हां. नाही, घाबरू नका. हे आता थोडंसं आभाळ आलं, पाऊस आला की व्यापारी आपल्याला घाबरवतात आणि त्या पिरियडला आपण घाबरलेलो असतो यायला टिप.
नाही ना, बरोबर तुम्ही म्हणताय ना, तीच कंडिशन झाली म्हणून तर बोर्डाला हे 2-3 हजार रुपये खर्च केलाय.
हां हां.
हे घाबरायचं औषध जे येत आहे ना ते बंद करून टाकलं यांनी.
बर बर.
जे औषध येत आहे ना तीच दरवाजा बंद करून टाकलाय, बोर्डच लावून टाकलाय, अजिबात प्रवेश नाही म्हणून सांगितले.
एजंटला परमिशन नाही, आतमध्ये परवानगी नाही.
विचारल्याशिवाय राहत यायचं नाही आणि काहीच नाही.
<laughs> एक अभिनव प्रयोगच केला तुम्ही.
हा मग काय काय लय त्रास हो लय.
आता 3 लाखाचा फायदा झाला आहे मागच्या वर्षी तुमच्या फोनने.
हा,
3 लाख रुपये प्रॉफिट झालं आहे हो मागच्या वर्षी.
अहो लाखो रुपयातच प्रॉफिट झालं पाहिजे. मी सांगतो ना, लोक शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे आपल्याला. जर मला सांगा ना की आज ह्या वर्षी पैसे मिळतील, उद्या निसर्ग साथ देईल का, मार्केट साथ देईल का? उद्याच उद्या, पण आज तर आपण सावध राहिलं पाहिजे.
अहो आमचा घरावर तर पत्रा कुजायला लागलेला, आज 3000 स्क्वेअर फुटाचा बंगला धरलाय. मग सांगा शेतकऱ्याचा आहे का कुठल्या?
<laughs>
म्हणजे ट्रॅक्टर लावायसाठी पार्किंग केली आम्ही,
बर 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 बर,
झालंय. हा
खरंय. भेट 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 द्यावी लागते मला. आता इंदापूरला आले देतो तुम्हाला भेट.
की आज डॉक्टर असून द्या, वकील असून द्या, नाहीतर शिक्षक असून द्या, त्यांना कर्ज काढल्याशिवाय घर बांधता येत नाही काढल्याशिवाय.
हा,
पण आपल्याला बिगर लोनचं आपलं घर चालू आहे शेवट.
पण ते तुम्ही डोक्या बघा, मार्केटिंग सुद्धा डोक्याने केली, शेती सुद्धा डोक्याने केली, त्यामुळे बिगर लोन आहे.
मग तुमचा सल्ला फायदा ठरलं नाही
हो, पण ती तुमचा सल्ला, ह्याच्या मागचं तात्पर्य सगळं की तुमचा सल्ला म्हणजे एवढं आम्ही सांगतोय ना, नाहीतर आम्ही अजून ती पत्र्याला अजून वरनं काय तर बसावलं असतं, म्हणजे कागद फिगद बांधली असती बघा अजून वर गळूनी म्हणून.
मग, नाहीतर अगदी बांधा
आम्ही सुद्धा छपराच्या घरात राहिलेलो आहे. दरवर्षी पावसाळा आला की वर छप्पर शाकरायचं आणि मग त्याच्यात गरिबी काय असते अनुभवायची.
हा,
म्हणून कुठंतरी गरिबी हटाव मोहीम आपल्या माध्यमातून जर शेतकऱ्यांची होत असेल तर
ही लय मोठी नाही बरं का,
यावर्षी माल लय साईज मोठा आहे.
हा
ही बरं का, ही कसं का असं ना बघा, आम्ही काय म्हणून द्या, कसं माल कुठं नेऊन द्या, काय करून द्या, पण ही तुम्हाला लय मोठी पुण्य आहे ही. ही शेतकरी
नक्कीच
1 लाख
आणि लय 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 म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
<laughs> तेवढा आशीर्वाद मिळाला ना, भरपूर झालं.
जनता तुम्ही हुशार केली आहे बघा, तुम्ही काय पॉलिटिक्सपणा करत नाही किंवा तुम्हाला इन्कम करायचा आहे, तुम्हालाच माल तुम्ही डायरेक्ट सांगताय, तुम्ही तुमच्या पद्धतीने विका, पण रेट ही राहील.
आहे.
मग त्याच्यामुळं
हो,
सल्ला मिळतोय ना
सल्ला मिळतो आणि शेतकरी जरा ह्याच्यामध्ये राहतोय हो, फ्रेश मूडमध्ये राहतोय.
फ्रेश मूडमध्ये.
मी कुठेही शब्द आजपर्यंत माझा चेक करा की माझ्याकडे माल घेऊन या, हे शब्द मी वापरलेलाच नाहीये.
नाही नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट ते आहे,
हा,
कसलाच नाही.
स्वार्थ अजिबातच नाही.
नाही नाही नाही, तुमच्या आशीर्वादाने भरपूर आहे. आता महाराष्ट्रात 3 ठिकाणी मार्केट आहे, दुसऱ्या राज्यात 2 ठिकाणी मार्केट आहे. शेतकरी आपल्याकडे एवढा बिगर कमिशनचा आकर्षित आहे, नाही तर सगळ्यांना गाडीवाल्यांना रस्त्याला अडून कमिशन देऊन माल बोलावा लागतोय.
नाही नाही, ते लय जण आहेत ते, भरपूर लोक त्याच्यावर.
लय जण आहेत
हो.
आडतदार बरे.
आता मगाशी आता चर्चा चालू आहे शेतकऱ्यांची ना आमची, तर एक जणांनी नुसतं असं म्हणजे जाऊन द्या, नको सांगायला.
<laughs> नाही, आपल्याला कुणाचं नाव नाही घ्यायचं, पण एक जनरल अभ्यास असला पाहिजे आपल्यापर्यंत.
हायेस्ट रेट काढते ती सरासरी काढली, तुम्ही स्पष्टच टाकताय, डायरेक्टच उघडच पट्ट्या टाकताय.
हो
हायेस्ट रेट एवढा, सरासरी किती रेट बसतोय ते टोटलच तुम्ही दाखवताय पट्ट्या.
झिरो साईज.
हो, आता त्या दिवशी 360 गेला पण ॲव्हरेज काय बसलं, 300 गेला ॲव्हरेज काय बसलं, 260 गेला ॲव्हरेज काय बसलं, ते दिलंच पाहिजे.
ॲव्हरेज स्वतः ना,
हा,
रेट महत्वाचा नाही, ॲव्हरेज महत्वाचा आहे. मग ही
हो हो, आपल्या हातात किती पडलं ते महत्वाचं आहे.
हो हो, मग फोन केलता आणि तुमच्या संग बोलल्यावर बरंच वाटतं.
हा.
गेल्या वर्षी तर माझा 3 लाख, पण यंदा मला वाटतंय माझा यंदा जास्तच फायदा होतोय काय की.
हो द्या, हो द्या, हो द्या, हो द्या. आपल्याला लाख लखोपती करोडपतीमध्ये पोचायची.
नाही मला साईज
मालाची साईज पण तशी आहे. पण ऐका ना, कसं आहे, ही शेती म्हणजे पहिलं माणसं शेतीकडे वेगळ्या दृष्टीनं बघायची.
हा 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 हा
पहिलं कसं आहे बाबा शेती मुलगी बाबा एखादा म्हणजे स्थळ आलं देव बघायला तर शेती करतोय म्हणलं काय खरं आहे नको बाबा, सर्विस काय आहे ती काय का करा ना, गटर का काढा ना ती पुण्यात, पण ती तिकडं मुलीला लगेच द्यायची.
हा हा हा.
पण आता शेतीचा बघण्याचा दृष्टिकोन लय जबरदस्त झाला.
ज्यांची डाळिंबाची शेती आहे त्या मुलांना मुली भेटायला लागल्या. <laughs>
अहो आता माझ्या तर म्हणजे बंगल्यात
हा,
आज फोन केली काय चित्र काढले म्हणलं
तसंच चाललाय. चित्र पण असणार आहे, वर नाव पण तीच असणार आहे हेडिंग.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> चालेल, एकदा इंदापूरला आलं की राऊंड मारेल मी. वाटलं आता मध्यंतरी होतो 2 दिवस इंदापूरला,
हो चालतंय, मला फोन करा की सर.
तुम्हाला फोन करतो, मी भेट देतो. आता तुम्ही पार कुजलेले पत्रे सोडून आता चांगल्या बंगल्याकडे वाटचाल करताय. नक्कीच माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. बंगल्यात राहत असताना सुद्धा आपली मुलं सुशिक्षित व्हावी, चांगली उद्योगाला लागावी, अशी शेतीने आपल्याला साथ द्यावी आणि आपली भरभराट व्हावी, हीच मनोकामना मी या निमित्तानं व्यक्त करेल.
चालेल. आणि ती पण झालेलं आहे, सर पण लागलं चांगले, म्हणजे चांगलं ते पण ह्याच्यामुळे झालेलं आहे.
हा हा हा, डाळिंबामुळं.
डाळिंबीमुळं कमतरता नाही आणि पोरं चांगल्या म्हणजे मार्गाला लागली, 2
त्यामुळे पैशाची खूप कमतरता नाही.
नक्की नक्की नक्की.
बायका सर्व्हिसला लागल्या, सगळं एवढं जबरदस्त झालंय जे आमच्या स्वप्नात नव्हतं ना ते प्रत्यक्षात.
हा हा
म्हणजे असं दिवसा सुद्धा असं असं चिमटा घेऊन बघावं लागतो, याला खरंच आहे का खोटं आहे. आहे चेष्टा नाही, रिअल परिस्थिती आहे बरं का. म्हणजे आम्ही फोन करून तुम्हाला काही पण सांगत नाही किंवा असे डबलगिरी नाही किंवा काय नाही.
हा,
गुरुच लाभला,
हा बरोबर. हो, ही काय ही पण शेतकरीच आहेत, पोळ म्हणून आहेत.
बर,
आणि हा
गुरुचंच मार्गदर्शन झालंय हो तुमचं. म्हणजे एक दिशा घडणं पिकविण्यापेक्षा दिशा मिळणं लय गरजेची होती.
गरजेचे
खरंय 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 खरंय. नाही चालते, काय अडचण नाही. चलू द्या तुमचं आता एकत्रित बसलाय तुम्ही, सगळी चर्चा चाललेली आहे. मी तुम्हाला नक्की भेट देईल. आपण त्यावेळेस शेतकऱ्यांना सगळ्यांना चहा पाण्याला बोलवा, आपण डायरेक्ट संवाद साधू सगळ्यांशी.
आल्यानंतर काय आपण तेच की आता आम्हाला तर भारीच वाटलं की मी तर म्हणलं आता शिचॅपच लागतोय फोन म्हटल्यावर काय, पण तुमचं नंतर कॉल आला, भारी वाटलं.
हो हो हो, नाही काय अडचण नाही, येईल येईल येईल, मी येईल.
Okay okay,
चालतं, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.